कोळ्यात कसं चाललंय वातावरण? तापलंय जरा.
कोळ राजकीय वातावरण तापलेलंच आहे.
बरं बरं कसं कसं राहील आता गणित काय राहील साधारण?
गणित काय आता येणार आहे ह्याच्यानुसार, पण तात्यांचं बघायचं झालं, संभाजी तात्यांचं, हां, ते भाजपकडून निवडणूक लढवत आहेत.
हम्म. तात्या म्हणजे कोण? संभाजी तात्या आलदर. बर बर बर
त्यांचं विकास कामावर जर बोलायचं झालं तर भयानक विकास केला त्यांनी.
बर सांगता येईल का काय? सभापती पण होते ते.
होय, सभापती पण होते.
हम्म.
एकोणीसशे नव्वदच्या काळापासून ते राजकारणात आहेत. ब्याण्णवला होते, पंच्याण्णवला होते.
बर बर हां.
ज्यावेळेला ते सभापती म्हणून होते कार्यरत, त्यावेळेला त्यांनी चांगली पन्नास ते पंचावन्न अठ्ठावन्न असे काय तर अठ्ठावन्न पाझर तलाव त्यांनी बांधले. आज जो हा कोळा भाग आबासाहेबांचं केलेच काम, पण सुजलाम सुफलाम जो दिसतोय आज हिरवागार, जिथे डाळिंब क्षेत्र भरपूर आता चांगल्या प्रकारे पिकाले.
त्या भागात. बर बर
मी पाण्याची कमतरता नाही जिथं, उन्हाळा पावसाळा भले कुठेही दुष्काळ पडला तर कोळ्यात अजिबात म्हणजे बऱ्यापैकी पाणी भरपूर आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ते फक्त बऱ्यापैकी आबासाहेबांच्या विचारावर चालून तात्यांनी चांगल्या प्रकारे पार पाडले.
बर
आज कोळ्यात भरपूर पाण्याचा प्रश्नही मिटलेला आहे.
हम्म.
जो काय पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी होता तो बऱ्यापैकी मिटलेला आहे.
हम्म.
त्यात मोलाचं लाख मोलाचा असा योगदान हे तात्यांचं पण आहे.
हम्म. हम्म. बरं बरं तिथं चारा छावणी याच्यामध्ये होत्या दुष्काळ या काळामध्ये चारा छावण्या होत्या, त्या तात्यांचं कसं योगदान होतं मग
ते योगदान आता मी सांगण्यापेक्षा पूर्ण गावाला म्हणण्यापेक्षा जिल्हा परिषद गट सांगोल तालुक्यात सगळ्यांनाच माहिती आहे बाबा तात्याचं योगदान किती आहे.
तुम्ही सांगा, सांगा की.
सकाळी तात्या गेल्यानंतर संध्याकाळपर्यंत ते जनावराजवळच, ते चारा छावणीतच होते.
हम्म. बर आणि आबासाहेब म्हणजे गणपतराव देशमुख साहेब सुद्धा मुक्काम केलेला आहे त्यांनी, त्या जर तुम्ही बघितले का ते चारा छावणीत जो असलेले त्यावेळेस?
सकाळी गेले की ते संध्याकाळीच. होय होय, नाही आपण ऐकून नाही, ऐकून म्हणण्यापेक्षा सगळं गाव सांगतंय ते तुम्हाला.
बर, पण तुम्ही ऐकू नाही या गोष्टी.
कुठेही जावा तुम्ही की बाबा सकाळपासून संध्याकाळपर्यंत तात्यांची सेवा केल्या, पशु सेवा केल्या, लोकांची सेवा केल्या, सगळं तिथं प्रत्येक काम.
बरं सांगा की, सांगा चारा छावण्याबद्दल सांगा. बर बर तुम्हाला काय वाटतं दादा तात्यांच्या कामाबद्दल?
तात्याचं काम एक नंबर आहे.
हम्म.
तात्या आणि पंचायत समितीला शिवाजी बापू गिरडे यांच्या पत्नी आहेत आणि जिल्हा कोळा पंचायत समिती गणातून
हम्म. कुठल्या गणातनं? कोळा पंचायत शिवाजी तात्या घेरडे यांच्या पत्नी नाव काय?
सुलाबाई शिवाजी गिरडे.
घेरडे. आणि आणखी दुसऱ्या जुन
अ, जिल्हा परिषदला संभाजी तात्या आलदार आहेत.
बरं, आणि दुसरा अजून एक गण
अ, जुनोनी पंचायत समितीतून पोपट गडदे.
पोपट गडदे आहेत.
हां,
बरं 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 त्यांचं कसं आहे, तिन्ही संभाजी तात्याबद्दल बोलले ते, पण दोन्ही उमेदवाराबद्दल बाकीच्या?
चांगलं आहे. शिवाजी बापूचं पण काम चांगलं आहे. एकोणीसशे नव्वदपासून ते राजकारणात आहेत.
बर
तुम्ही छोटी मोठी जरी काम म्हणली, आज सांगोल्याला जावा, तहसील कार्यालयात जावा, कुठलेही काम असू द्या, शिवाजी बापू गिरडे हे काम करतेत, कधीही माघारी घालवत नाहीत.
हम्म. हम्म. बर
संभाजी तात्या असो, शिवाजी बापू असो, दोघांचेही काम चांगले आहेत.
बर बर बर
आणि यावेळेला नक्की तुम्ही बघा, गावात सगळीकडे फिरा, काय सुद्धा नाही बाकीच्यांचं.
हम्म.
बाकीचं आता ही चाललेलं आहे, इथं शिवा संभाच येणार, बाकीचा काय विषय ना.
हम्म. कसं कसं सांगा, शिवा संभा म्हणजे कोण? शिवा कोण?
शिवाबापू गिरडे आणि संभाजी तात्या आलदार
गिरडे म्हणजे शिवा संभाची जोडी
जोडी
जोडी शंभर
इथं कोळागट
शंभर टक्के येणार,
टक्के विजय गुलालात असणार.
गाजवणार परत.
विजय गुलालात असतो.
क्या बात आहे. तुमचं काय म्हणणं आहे दादा?
आमचं काय म्हणणं आहे, तात्याचं काम चांगलं आहे.
बरं, हां, काय काय चांगलं आहे सांगा जरा.
तात्या म्हणजे एक नंबर माणूस आहे. कोळा गटाला लागलेला म्हणजे कोहिनूर हिरा आहे ते तात्या म्हणजे काम तात्याचं एक नंबर आहे.
बर हम्म, हम्म.
हे कोळा बागा दुष्काळमुक्त झाला आहे तात्यामुळं झाला आहे.
बर
आणि बरेच तात्यानं कामं केली, बंधारे वगैरे भरपूर कामं केली तात्याचं.
हम्म.
आजही गावात मोठी कुठली बैठक असू द्या, कुठली पाण्याची बैठक असू द्या, गावात पातळीवर भांडणं असू द्या, कोणता कोणताही प्रसंग असू द्या, तात्यातल्या तात्या असल्याशिवाय मिटत नाही.
हम्म.
तात्या लागतोयच तिथं, तात्याशिवाय मिटतच नाही.
विरोधक सुद्धा विरोधक सुद्धा तात्याचीच वाट बघणार, तात्या तुम्ही या त्याशिवाय मिटत नाही.
आहे.
कुठलेही पाण्याचा प्रश्न आजपर्यंत कोणताही विरोधक सुद्धा तुम्हाला सांगतील, पाण्याचा प्रश्न म्हटलं की तिथं फक्त तात्याला बोलवा, मग आपण बसूया बोलूया.
हम्म. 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 बर
कुठली पाणी कुठली आजपासून जेवढ्या पाण्याच्या आपल्या इथं हे झाल्या मिटिंग झाल्या, संभाजी तात्या त्या नेतृत्व पण करणार आणि व्यवस्थितरित्या सगळ्यांना.
बर बर
आणि अन्यायाची गोष्ट कुठलीच नाही तात्याकडे, कुठलीच नाही, कुणावर विरोधकावर सुद्धा अन्याय नाही.
आणि पण तुमच्याकडे येतो मी, शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आता तात्यांचं काम बघितलं, आता तुम्ही म्हणत होता बाबा हे सगळं वाद असेल, तंटे असेल, तात्या मिटवतो, आणखी काय काम आहे, कामं सांगतील तात्याची?
हां, तात्या तात्याच. हां, कामं काय बारक्या मोठ्या माणसानं जर हाक मारली तर तात्या तिथं उभा राहणार, दुसऱ्याच कुणाच काम नाही ते.
हम्म. हम्म.
फक्त ओनली हे न्यायनिवाडा व्यवस्थित.
बरं, मिटवतात म्हणजे व्यवस्थित न्यायनिवाडा व्यवस्थित आहे. बरं, तात्या सभापती होते पंचायत समितीला, कसं झालं काम त्यांचं त्या काळात?
होय, होती की. हो, सगळी बंधारे बिंधारे सगळे तात्या काय कार्य झाले, बंधारे सभापती तेव्हा झाले.
बर बर, कामं त्यांनी केले
हा, भरपूर कामं केले.
अडीचशे किलोमीटरचे रस्ते झालेत
आणि
अडीच.
त्या काळातलं
तात्या काळात, त्या काळात सभापती काळात
कधी अडीचशे कोटी रुपये
ज्या वेळेला पूर्ण सांगोला मतदारसंघात
अडीचशे अडीचशे किलोमीटर.
किलोमीटरचं.
हा, आणि ही रस्ता बाकी जे हे आहेत का बंधारे सगळे तात्या काळातले आहेत.
हम्म. तात्या काळातले.
हो.
बर बरं, आता तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो, आता तुम्ही कसं उत्तर देताय माहीत नाही.
भरपूर त्यावेळेला विरोध होता तात्यांना पण.
तात्या भाजपमध्ये गेलेत, बरोबर आहे?
हा, हो
इथं शेकापची विचारधारा मानणारा सगळा वर्ग आहे, गट आहे. तात्या मूळच्या शेकापच्या पिंडात वाढलेले, शहाजी बापूबरोबर काँग्रेसमध्ये पंच्याण्णवच्या साली वगैरे होते विधानसभेच्या ह्याच्यात.
होय,
म्हणजे तात्यांशी बोलल्यानंतर तात्यांनी असा किस्सा सांगितला की ज्या ज्या वेळेस संभाजी तात्या बापूंबरोबर, शहाजी बापूंबरोबर होते त्या त्यावेळेस त्या दोन निवडणुका ते विजयी झालेत, अर्थात एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार एकोणीस.
विजय झाले दोन हजार एक.
आता तात्या हे भाजपमध्ये आहेत, भाजपमध्येच आहेत ना?
हो हो
मग आता भाजपची विचारधारा आणि शेतकरी कामगार पक्षाची विचारधारा ही तुम्ही आता कार्यकर्ते शेकापच्याच पिंडातले अगोदर, म्हणजे तुमचे वडील किंवा ते कसा मेळ घालणार सांगा?
हो. जे आबासाहेबांचे विचार होते, जे आधी जे विचार होते आबासाहेब होते तेव्हा जे आबी आबासाहेबांचे जे विचार होते त्या विचारावर आजही संभाजी तात्या चालतात.
हम्म.
पण जे काही आज विचार चालू आहेत लोकांचे, ते विचार आबासाहेबांचे नाहीत आणि नव्हते, ते विचार नव्हतेच.
हम्म. असं तुम्हाला वाटतं? बरं बरं.
विचारा तुम्ही कोणालाही, कारण आबासाहेब तात्यांनी सगळ्यासोबत राजकारण केले, आबासाहेबासोबत उभे होते, शहाजी बापूसोबत होते, सगळ्यांसोबत होते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण जो विचार आबासाहेबांनी तात्यांना सांगितला आजपासून जे काही संस्कार केले तात्या, त्यांचा विसर आजही तात्यांना पडला नाही, त्याच विचारावर आज येतात ते.
बरं, पक्षाचा काही विषयच येत नाही मग.
पक्षाचा काय विचार आहे, तात्यांनी जो विचार संस्कार आणि जे विचार आहेत आबासाहेबांचे ते हायसेच घेतलेले आहेत पुढं.
बर बर, अच्छा, हां हां.
फक्त जो विकास पक्ष करणार आहे, आज आपण बघितलेच भाजपवर केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, सगळीकडे भाजपच आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानुसार बदलावं लागतं. आपला विकास आपल्याला महत्त्वाचा आहे, सगळ्यात आपल्या गावचा विकास महत्त्वाचा आहे, तो कोण करणार आहे?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
वर्णनिधी कसा येणार आहे? शेवटी वर बसलेला भाजप आहे, आपल्याला कोण विचारणार आहे व्यक्तीला जाऊन तिथं?
हम्म, हम्म, हम्म. बर.
भाजपनं विचारात घेत, भाजपच्या आपण सोबत गेलो तर आपल्या गावाचा विकास होणार आहे.
हम्म.
आणि तात्याचं मुख्य हेच आहे, बाबांना कुठेही जाऊ काही हो, आपल्या गावचा, आपल्या माणसांचा, आपल्या पंचायत जिल्हा परिषदचा, आपल्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, हाच मेन अजेंडा आहे त्यांचा.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. पण मला असं काय म्हणायचं आहे की शेतकरी कामगार पक्ष सत्तेत नसताना विकास झालाच की त्यावेळेस, मग आता आताच कसं काय जायची गरज पडली?
हा झाला की त्यावेळेला आबासाहेबाचं राजकारण होतं, आबासाहेब आमदार होते, आबासाहेब असे कोणाला तुटून नव्हते.
हम्म. हम्म.
आबासाहेबांच्यामुळे निधी हा येतच होता आणि त्यामुळे विकास होत होता.
हम्म, हम्म, हम्म.
आज बघितला दीड वर्ष झाले आमदारकी झाले, सगळ्यांनी बघितले आमदारकी, दीड वर्ष झालेत, किती निधी आला, किती विकास झाला हे मी सांगण्यापेक्षा सगळी सांगते.
हम्म. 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 म्हणजे आता तुम्ही भाजपमध्ये गेलाय म्हणून टीका करत आहात का मुळात वस्तुस्थिती तशी आहे म्हणून टीका करत आहात?
वस्तुस्थिती, अहो दादा वस्तुस्थिती आहे, तुम्ही बघा.
बरं, हा तुमची भावना सांगा तुम्ही.
माझी भावना सांगण्यापेक्षा सगळ्यांची भावना, माझी भावना सांगण्यापेक्षा सगळ्यांची मी सांगतो तुम्हाला बाबा, हीच वस्तुस्थितीच आहे ना.
आमचं काम आहे प्रश्न विचारणं, तुम्ही तुमची भावना सांगा. बर
दीड वर्ष झालं ना आज आमदार केलं, पण काय आले?
बर. हम्म.
काहीही नाही आलेलं.
हम्म.
शेजारीच आहेत जत तालुका, भरपूर विकास चालू आहे तिथं, भरपूर विकास चालू आहे.
बर बर. काय काय
आज आपण जाऊन बघू शकतो रस्त्याचं काम.
गोपीचंद पडळकरांबद्दल बोलताय तुम्ही?
हा होय, पडळकर साहेबांचं बघा, इकडे सुहास बाबरचं बघा, आमदार साहेब आहेत कडला, मग आपल्यातच का होत नाही?
बर, अच्छा. हम्म. बरं, तुम्ही जर अशीच जर भूमिका घेतली विकास म्हणून दुसऱ्या विचारधारा सोडून दुसऱ्या पक्ष, मग असे विचारधारेचे पक्ष टिकतील कसे मग?
हां, विचारधारेचे पक्ष टिकतील ते मी सांगत नाही तुम्हाला दादा.
हम्म.
विचारधारेचा पक्षाचा विषय नाही, आम्ही आमचं सांगतोय तात्यांचं.
बर
बाबा तात्या हा माणूस आहे विकासावर, विकास करणं हा मुख्य लक्षण आहे त्यांचं.
बर बर, ठीक आहे, जाऊ द्या, जास्त गोंधळात पडाय नको आपण. एक छोटा प्रश्न विचारतो, संभाजी तात्या आणि किरण भाऊ पांढरे, आता हे तुमचं राजकारण तुमच्या गावाला, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आता ही गुरु शिष्याची जोडी होती, बरोबर आहे.
गुरु शिष्याची जोडी,
आता अनेक ठिकाणी आम्ही फिरलो, लोकांचं मत असं येतंय की ह्या दोघांनी आम्हाला धर्मसंकटात टाकले का, तो गुरुला मत द्यायचं का शिष्याला मत द्यायचं? बोला.
त्याच्यावर एक सांगतो मी,
हम्म. अडचणीचा प्रश्न पण व्यवस्थित बोला, बोला.
अडचणीचा प्रश्न आहे, गुरु शिष्याची जोडी उभी आहे, सर्वांना संकटात घालणारा हे प्रश्न आहे.
हम्म. लोक भावनिक होतात, ऐका लक्षात घ्या, खूप भावनिक होतात.
लोक भावनिक होतात.
लोकांचं म्हणणं आहे की दोघांनी विचार करून, पण आता काय पक्ष वेगळे आहेत, चालणारच आहे.
आता मी एक सांगू, पक्ष वेगळा आहे, तात्यांचं हे राजकारण वेगळं आहे.
हां बर बर.
सुरुवात आणि शेवटचा प्रश्न आहे, सुरुवात आणि शेवटचा प्रश्न आहे.
हां. हम्म. हम्म.
किती तरी राजकारण होतील, पण संभाजी आलदरनं आजपासून केलेला जो विकास आहे हो, हे फक्त लक्षात ठेवलं पाहिजे माणसाने बाबा.
हम्म.
आणि त्याची निवडणूक, संभाजी आलदरची वैयक्तिक निवडणूक ही शेवटची आहे. संभाजी तात्या आलदर यांना प्रचंड बहुमताने विजय करा, हे शेवटचंच आहे.
असं त्यांनी म्हटलंय का? त्यांनी म्हटलंय का परत निवडणुकीचा विषय घेणार नाही?
हो हो य
की किती वय आहे तात्यांचा आता?
तात्यांचं आता वय बासष्ट बा बासष्ट वय.
अजून वेळ आहे त्यांना, पण तरी पण त्यांची भावना आहे तशी.
भावनेचा विषय नाही, तात्यांचा हे सांगितले तात्यांनी बाबांनो.
बर, म्हणजे त्यांचं मत तसं आहे की बाबा पुढं परत निवडणूक नको, शेवटची निवडणूक आहे.
हां हां, शेवटची निवडणूक आहे आणि विकास काम तर भरपूर केलेत हे सगळ्यांना माहिती आहे, विरोधकांना पण माहिती आहे.
पण तुमच्या तुमच्या गावात एक वातावरण चांगलं काय सांगतो तुम्हाला की तुमच्या टीका आरोप प्रत्यारोप अजिबात होत नाहीत, कारण संस्कार घालून दिलेत शेतकरी का.
हां, अजिबात होत नाही.
तुम्ही मूळचे शेकापचेच आहे का? हा, संस्कार घालून दिले.
आबासाहेबांनीच हे संस्कार घातलेत आणि आजपर्यंत संभाजी तात्यांना चांगल्या प्रकारे पाळलेत बाबांनो.
हे खूप चांगलं आहे का, कारण मी अनेक तालुक्या म्हणजे अनेक जिल्हा परिषद गटात फिरतोय तालुक्यातल्या, तर तिथं बघतो की फार टोकाची टीका होते, पण इथं तुम्ही संस्काराने चालताय, जे असेल ते मतपेटीतनं ठरवूया.
हा अजिबात कधीच टीका झाली नाही. टीका करून मतदान मिळवायचा, ह्याच्यावर काय तर आरोप करून मतदान मिळवायचा, हे संभाजी तात्याच्या राजकारणात आजपर्यंत चाळीस वर्ष राजकारण केलं, पण आजपर्यंत त्यांनी केलं नाही.
बर बर चालेल. बरं, लोकांची मनं जिंकायचं आणि आपलं जे काय असेल ते राजकारण.
होय, आपलं आपलं म्हणून
बरं, कसं राहील गणित मग आता? पाच तारखेला मतदान होणार, सात तारखेला मतमोजणी आहे.
शंभर टक्के आजपतोर विरोधकांचं सुद्धा काम मन लावून तात्याने केलेलं आहे.
हम्म. बर बर
ही खरी वस्तुस्थिती आहे. हे त्याचा आहे, मग त्याला नकोच, हा त्याचा आहे.
हम्म.
आपली एक वेळ तात्यानं आजपत्र बाजूला झाली. तुम्ही आजही जाऊ शकता, माहिती आहे सगळ्यांना, त्यानं स्वतःचा घरचा काहीही विकास केला नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्या वडिलांनी जी कौलं घातली होती ती कौलं तशीच आहेत, ती काढायची पण झाली नाही आणि घालायची पण झाली नाही त्यांना.
हम्म. त्याने ज्या आहे त्या जुन्या घरातच राहतात.
आहे त्या जुन्या.
हाय त्या जुन्या घरात आहे.
एवढं कसं काय लोक आता सरपंच
आणि सभापती झालेला तो माणूस आहे. सभापती ग्रामपंचायत झाल्यानंतर तिकडं बुलेटन ही वाचत्या, पण तसलं काही झालं ना.
सदस्य झाल्यावर साहेब ग्रामपंचायतचा
आजही तुम्ही बघा, संध्याकाळी गावात जाताना दिसेल टू व्हीलर गाडी फेटा बांधून पाण्याची बाटली घरात नाही येताना सकाळी भरून, सकाळी पाणी पाणी बाटली जास्ती प्यायला ती सकाळी घरात नाही येताना भरून ती डिक्कीत,
हा हम्म. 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 गाडी मोटरसायकलवर फिरते, कार गाडी घेतली नाही का अजून?
त्या एवढं सर्वसामान्य काय नाही.
एक दिले लोकांनी दिले एक
हे असं राजकारणात चालत नाही हो, असं मोठ्या गाड्या लागतात आता सध्या.
आत्ता दिल्या, आज काल दिल्या, आता परवा दिल्या, ते तात्याने दिले, तात्यांना लोकवर्गणीतून दिल्या.
दिले एक लोकांनी.
बरं असू दे, आताही दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, पण आता ज्या राजकारणात हे चालत नाही, मोठ्या गाड्या लागतात एशीवाल्या
हां,
असं काय नसतंय.
तो ना नेता तसा नाही.
नाही, त्यामुळे तुम्ही प्रेम करताय का?
मी काय सांगितलं, आजही तुम्ही जाताना बघा, शाईन गाडी ती पाण्याची बाटली तशी सकाळपारी येतात.
हम्म. बर. जुनी गाडी आहे, मी बघितलंय मी बघितलंय जुनी गाडी आहे एकदम.
त्याच्या आधी युनिकॉर्न साधीच कायम सगळ्या जनतेला माहिती आहे बाबा हे माणूस कवा, आणि असं नाही त्याला भ्या बी कुठलं काहीही नाही, कोण काय असा विषयच काय नाही.
हम्म.
टू व्हीलर घेऊन आता सुद्धा फे डोक्याला बांधून आपलं हो घरी.
बर. हम्म, हम्म. तर मंडळी, कोळा गटामध्ये चुरस प्रचंड मोठ्या प्रमाणात असली तरी दोन्ही बाजूनं म्हणजे किरण भाऊ पांढरे हे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आणि दुसरे भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे उमेदवार संभाजी तात्या हलदर, जे की पूर्वाश्रमीचे शेकापचेच ते कार्यकर्ते नेते होते. चुरस मोठी आहे मंडळी. यातला एकच बोध घ्यावा लागेल की मतपेटीमध्ये हे जे भावना आहे लोकांच्या, ह्या नेमक्या कशा उतरत आहेत आणि सात तारखेला निकाल नेमका काय लागतो. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.